उठा उठा सकाळ झाली, गोठ्यातलं आवरून परत निवांत झोपायची वेळ झाली. उठा उठा सकाळ झाली, गोठ्यातलं आवरून रानाकडे जायची वेळ झाली, कारण आज आहे दिवस पाळी. दिवस पाळीला रानाकडे पाणी पाजवायला नको वय. गेलो खरं लाईट काही नव्हती म्हणून म्हटलं वैरण कापून घेऊया. खरी पालामध्ये यालता मोबाईलच्या, खरं तुम्हाला व्हिडिओ तर कसं दिसणार म्हणून पाला काढून घेतलो आणि मग वैरण कापायला चालू केलो. वैरण कापून झाल्यावर बांधानं गेलो चालत. खोरं खांद्यावर टाकल्याशिवाय शेतकरी असल्यागत वाटत नाही. ऑटो लावून आलतो, त्यामुळे पाण्याचं काय झाले बघूया म्हटलं तर पाणी सगळं पिऊन झालतं. आता म्हटलं दुसरीकडे फोडायला लागते. दुसरीकडे म्हणजे वैरण कापलेल्या रानात पाणी पाजवायचं होतं, तिकडे फोडून घेतलो. नुसतं फोडून चालत नाही, पुढं जाऊन दारं कोणाकोणाची चालू आहेत बघून ती बंद करायला लागतात. ती बंद करून घेतलो. अमितदाचं दार चालू होतं, मग तसंच पुढं जाऊन माझं पण दार बांधून घेतलो, म्हणजे माझ्या रानात पाणी जायला पाहिजे हो. आणि आता बरोबर रानाच्या मधोमध जाऊन बसलो, जेणेकरून कळते पाणी कडाला गेलेलं. बघू बघूच तर पाणी कडाला गेलं. आता पाणी कडाला गेले म्हटलं मोटर बंद करायला पाहिजे. त्याच्या अगोदर खोरं धुवून घेतलो, कुणाच तर आणलेलं असते द्यायला लागते स्वच्छ करून. आणि कनी पाट वल्ला झालता म्हणून कनी सरीतनं जाऊया म्हटलं वाळल्या, तर कनी तोंडाला सगळा पाला कापलेला. म्हटले शेतकरी अवलाद आहे असंच म्हटलं आपलं काम. बिंडा घेऊन गेलो घराकडं. तिथनं मला जरा गावात जायचं होतं काय काम आहे म्हणून. तर उरसाची पाळणं आल्यात बघा, गावचा उरूस आहे 2 दिवसावर, लई एक्साइटमेंट असते. संध्याकाळी जरा किंगला जॉगिंगला नेलतं, कारण व्यायाम पण पाहिजे शरीराला, नुसतं खाऊन खाऊन काय उपयोग नाही. तर भावानं व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरा नाही. भावाला भरपूर सपोर्ट करा.